शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी पांडुरंग अंकुशराव तावरे, बी ॲग्रीचं शिक्षण पूर्ण करून शेती करतोय. मित्रांनो, आता जवळपास आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे जे काही कांदा पीक आहे ते अडीच ते तीन महिन्याचं झालेलं आहे आणि ह्या अडीच ते तीन महिन्यानंतर सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे फुगवणीचा. तर मित्रांनो, कांदा फुगवणीसाठी आपल्याला काय काय उपाययोजना केले पाहिजे, कोणते घटक दिले पाहिजेत? मित्रांनो, सर्वात कांदा फुगवणीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे फॉस्फरस. तर तुम्हाला फॉस्फरस हा कोणकोणत्या अन्न कोणकोणत्या खतामधून मिळतो? तर ते खतं आहे मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला ते खतं कोणते आहे. तर मित्रांनो, तुम्ही एखाद्या शेतकऱ्याचं ऐकलं असेल किंवा तुम्ही ज्यांच्याकडून खतं औषधं घेता दुकानदाराकडून, तो म्हणला असेल तुम्ही दहा सव्वीस सव्वीस वापरा किंवा त्याच्यासोबत एखादा आणखीन एखादं कॉम्बिनेशन वापरा, तुमच्या कांद्याची फुग फुगवणूक चांगली होईल. तर हे मित्रांनो, हे सर्व ठीक आहे, यांचंसुद्धा कांदा फुगवतो. पण मित्रांनो, तुमचं तुम्ही जेव्हा जे रासायनिक खत आहे ते पूर्णपणे तुमच्या वावरात पसरवता तेव्हा ते पूर्णपणे शंभर टक्के मातीत मिक्स होत नाही. तर ते मिक्स न न झाल्यामुळं तुम्ही जेव्हा कांदा साठवता तेव्हा तुमच्या कांद्याची सड होण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो वॉटर सोल्युबलचा वापर जास्त करा. तर तो का, चला मी सांगतो. मित्रांनो, जेव्हा तुम्ही वॉटर सोल्युबल आपल्या पिकाला देता ते वा त्याच्या नावातच आहे वॉटर सोल्युबल. तर ते वॉटर सोल्युबल तुमच्या पिकाला डायरेक्ट डायरेक्ट तुमच्या पिकाच्या मुळापर्यंत जातं आणि तुमच्या पिकाला डायरेक्ट अवेलेबल होतं. त्याच्यामुळं तुमच्या पिका पिकाची जी वाढ आहे किंवा कांद्यामध्ये समजा तुमच्या कांद्याला जी साईज होण्यासाठी जे काही पूर्ण व्यवस्थापन लागतं किंवा घटक लागते ते तुमच्या कांद्याला त्वरित उपलब्ध होतात. तर मित्रांनो, चला तर आपल्याला कांदा कांद्याची साईज होण्यासाठी आपण काय काय उपाययोजना केले पाहिजे. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही ॲव्हेना न्यूट्रीमिक्स जी स्लरी आहे ती प्र प्रत्येक एकरसाठी सात सात लिटर पर एकरसाठी द्या, तुमचा कांदा शंभर टक्के फुगेल. तर मित्रांनो, तुमची जर जमीन मुरवाडा असेल तर तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये झिरो बावन्न चौतीस हे तुमच्या पिकाला द्या, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल. तुमची जमीन जर काळीची असली तर तुम्ही झिरो झिरो पन्नास द्या, तुमच्या कांद्याची साईज ही शंभर टक्के वाढेल. मित्रांनो, त्याच्यासोबतच तुम्ही आणखी कोणकोणते खतं वापरू शकता? तर तुम्ही आणखीन झिरो बेचाळीस सत्तेचाळीस, झिरो साठ वीस हे खते वापरू शकता. मित्रांनो, हे झालं ड्रीपद्वारे द्यायचे. मित्रांनो, तर तुम्ही फवारणी वाटत तुम्ही काय काय औषधं किंवा खतंही देऊ शकता. मित्रांनो, सर्वात पहिलं आहे इसाबियान. तर इसाबियान हे तुम्हाला दोन दोन एम एल प्रति लिटर पाण्यासाठी वापरून फवारणी करायची आहे, जेणेकरून तुमच्या कांद्यामध्ये प्रतिकारशक्ती ही वाढेल. त्याच्यानंतर दुसरं आहे ते म्हणजे मर्जर आणि प्रोफाईट. तर मित्रांनो, मर्जर हे तुम्हाला दोन ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे आणि प्रोफाईट हे दोन ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरून फवारणी करायची. तर जे जे प्रोफाईट आहे ते तुमच्या कांद्यामधील प्रतिकारशक्ती वाढवेल आणि हे जे मर्जर आहे ते बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव थांबवेल. तर मित्रांनो, हे झालं केमिकल्स. तर तुम्ही जैविकरित्या कांद्याची साईज कशी क कशी वाढवू शकता? तर तुम्ही पी एस बी आणि के एम बी ह्या ज्या बॅक्टेरिया आहे त्या देऊन तुमच्या कांद्याची साईज वाढवू शकता. तर मित्रांनो, असेच नवनवीन शेतीविषयक माहिती माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कृषी वेद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.